स्वामी समर्थ. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये चंद्रग्रहण कधी आहे आणि स्त्रियांनी या चंद्रग्रहण दिवशी कोणती काळजी घेतली पाहिजे संपूर्ण माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. चंद्रग्रहणमध्ये महिलांनी कोणती घ्यायची काळजी ते आज आपण पाहूया. चंद्रग्रहणाची तारीख आहे अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. चंद्रग्रहणाची वेळ आहे सकाळी सहा वाजून अकरा मिनिटे. चंद्रग्रहण समाप्ती वेळ आहे सकाळी दहा वाजून सतरा मिनिटे. यावेळेस पूर्ण चंद्रग्रहण होणार आहे, ज्यामध्ये चंद्र पूर्णपणे पृथ्वीच्या सावलीत झाकला जाईल. चंद्र रक्ताच्या रंगाचा दिसेल, ज्याला ब्लड मून असेही म्हटले जाते. या चंद्रग्रहणाला वेगवेगळ्या ठिकाणीवरून वेगवेगळ्या वेळी पाहता येते. आता पाळले जाणारे नियम: घराबाहेर न जाणे. चंद्रग्रहणाच्या वेळी गर्भवती महिलांनी घराबाहेर जाऊ नये. यामागील कारण असं आहे की ग्रहणाचा परिणाम बाळाच्या आरोग्यावर होऊ शकतो. अन्न आणि पाणी सेवन टाळा. काहींचे मत आहे की ग्रहणादरम्यान अन्न आणि पाणी ग्रहण करू नये, कारण ते दूषित होऊ शकते. आराम करणे. चंद्रग्रहणाच्या काळात जास्तीत जास्त आराम करण्याचा सल्ला दिला जातो. धारदार वस्तू वापरणे टाळा. चंद्रग्रहण दरम्यान धारदार वस्तू जसे की कात्री, सुरी वापरणे टाळा, कारण यामुळे बाळाच्या शरीरावर दोष येऊ शकतो. चंद्रग्रहणाच्या वेळी विश्रांती घेणे आणि ताणतणाव टाळणे उत्तम ठरू शकते. ग्रहणाच्या कालावधीत घरात स्वच्छतेची काळजी घ्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.